नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस मे रोजी तामलवाडीसह परिसराला पावसाने चांगलेच झोडपले. यामध्ये तामलवाडी येथील शांताबाई पांढरे या आजीबाईचे संपूर्ण घरच कोसळले. याची शिवरत्न न्यूजने दखल घेतली आणि शांताबाई पांढरे यांना प्रशासनाच्या वतीने तात्काळ घरकुल मंजूर करण्यात आले. शांताबाई पांढरे आजीबाईने शिवरत्न न्यूजचे मानले आभार. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडीसह परिसराला दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस मे रोजी पावसाने चांगलेच झोडपले. या मुसळधार पावसामध्ये तामलवाडी येथील शांताबाई पांढरे या एकट्याच राहणाऱ्या आजीबाईचे संपूर्ण घरच कोसळले. यामध्ये आजीबाई मात्र सुदैवाने वाचल्या. घर कोसळल्याने आजीचा संसार रस्त्यावर आला व यावेळी शिवरत्न न्यूजच्या माध्यमातून आजीचा संसार रस्त्यावर आल्याची बातमी प्रसिद्ध करून त्या एकट्या राहणाऱ्या शांताबाई पांढरे या आजीला प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रतीक्षा यादीतील घरकुल तात्काळ देऊन प्रशासनाने आजीबाईला मदत करावी अशी मागणी करण्यात आली. शिवरत्न न्यूजच्या बातमीची दखल घेऊन प्रशासनाच्या वतीनेही तात्काळ पंचनामा करण्यात आला व शांताबाई पांढरे यांना तात्काळ घरकुल मंजूर करण्यात आल्याचे ग्रामविकास अधिकारी चैतन्य गोरे यांनी सांगितले. माझ्यासारख्या एकट्या राहणाऱ्या म्हातारीची शिवरत्न न्यूजने दखल घेतली व मी बेघर झाले होते. मला सहारा देण्यासाठी जे शिवरत्न न्यूजच्या टीमने प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानते व प्रशासनाचे अधिकारी यांचेही मी मनापासून आभार मानते, असे शांताबाई पांढरे यांनी शिवरत्न न्यूजशी बोलताना सांगितले. तसेच तामलवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रतीक्षा यादीतील सर्वांनाच घरकुल तात्काळ मंजूर करण्यात आल्याचा अध्यादेश प्रशासनाच्या वतीने काढण्यात आल्याचेही ग्रामविकास अधिकारी चैतन्य गोरे यांनी सांगितले.
माझं नाव शांताबाई पांढरे. माझं घर पै त्या परवा पावसाचं पडला. पुन्हा मला त्या रवी घोटकरनं मला मदत केली. माझं ते तलाट्याला आणून माझं फोटो काढलं तिथं. शिंदेनं माझं घर पडलेली न्यूरज रे तर न्यूज न्यूजनाला बातमी लावली. पावसात माझं घर पडलंय.
बर, घर पडल्यावर कोण आलं मदतीला तुम्हाला?
रवी घोटकर.
हां.
रविवार येऊन तलाट्याला बोलवून पंचनामा केला.
बर, अजून?
ती सचिन शिंदेनं ग्रामसेवक येऊन पंचनामा करून सगळ्या सचिन शिंदेला ग- अं, रवी ग- गाय हे, रवी घोटकरला सगळ्याला विचारून पंचनामा करून गेली त्यांनी. ग्रामपंचायतीमध्ये गेलती मी आणि तलाट साहेब हे ग्रामसेवक तिथं गाठ पडली होती.
हां. हां.
मी त्यांना हात जोडले, विनंती केली. मी म्हणलं माझं घर पडलंय, मला घरकुल मिळलं पाहिजे.
हं, हं.
मग त्यांनी म्हणले ह्या दोन दिवसात तुमचं काय तर नियोजन लावतो म्हणले. मला घरकुल मदत केल्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानते.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.